साहेब नमस्ते, आमच्या जनसत्ता मराठी न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
माढा लोकसभा मतदारसंघात आता आपण फिरत आहात, एक प्रकारे कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळतोय?
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मी आता गेले 3-4 महिने फिरतोय. लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे येणाऱ्या निवडणुकीसाठी आणि परिवर्तनाची एक लाट या माढा मतदारसंघात चालू आहे आणि सध्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या विरोधात या मतदारसंघामध्ये मोठी लाट आहे. त्याचबरोबर भाजपच्या विरोधात पण मोठी लाट आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, राहुल गांधी साहेब असेल किंवा प्रकाश आंबेडकर साहेब असतील, या सर्वांच्याबद्दल एक प्रकारची आपुलकी, आदराचं स्थान किंवा सहानुभूती या मतदारसंघांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे परिवर्तनाची नांदी नक्कीच या मतदारसंघात दिसते.
माळशिरस तालुक्यामध्ये अशी अवस्था झालेली आहे, सत्ताधारी आणि विरोधक एकत्र असल्यामुळे एखादा शेतकऱ्याचा विषय जर असेल तर या प्रश्नावर भांडायला कोणच नाही, असा तालुक्याला वालीच नाही, तर या प्रश्नाकडे कसं पाहता तुम्ही?
नक्कीच आता हळूहळू काय झालं आहे, जे विरोधी पार्टीत होते ते भीतीपोटी म्हणा किंवा आमिषापोटी म्हणा, परंतु ते सत्तेत सामील व्हायला लागलेले आहेत आणि अशा पद्धतीनं सत्ताधारी जी पार्टी आहे भाजप, त्यांचा एकच डाव आहे की विरोधक हळूहळू संपून टाकायचे. एकदा का विरोधक संपले की लोकशाहीमध्ये विरोधकच पक्षच नसेल तर एकाधिकारशाही आणि हुकुमशाही होते आणि त्या पद्धतीचं राजकारण येणाऱ्या काळात सुरू होणार आहे. आणि एकदा का ती हुकुमशाही झाली की जनतेला कोणी वाली नसणार आहे आणि जनतेचे प्रश्न मांडायला ना मीडिया आहे, जो मीडिया विकला गेलेला आहे, जनतेचे प्रश्न मांडायला विरोधी पक्ष नसणार आहे आणि जनतेचे प्रश्न न्यायालयीन लढाई करण्यासाठी न्यायालयात जावं तर तिथेही न्यायालयावर दबाव असणार आहे. त्यामुळे लोकशाहीचे तिन्ही स्तंभ ढासळलेले आहेत आणि आता एकाधिकारशाही फक्त एक्झिक्युटिव्ह म्हणजे पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांच्याकडे सर्वाधिकार एकवटलेले आहेत. एकंदरीत या देशात लोकशाही संपुष्टात आलेली आहे असं दिसतंय.
एकंदरीत आपण माळशिरस तालुक्यामध्ये फिरत असताना आपणास कसा प्रतिसाद मिळतोय?
माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात युवकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि इथं जरी एक दोन मोठे गट असले कार्यरत तरी सर्वसामान्य माणूस हा शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्याबरोबरच आहे. आणि मागच्या इलेक्शनमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, जरी माळशिरसमध्ये 1 लाखाचं लीड दिलं असं म्हणत असले तरीसुद्धा सर्वसाधारण 42,000 मतदान हे शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या संजय मामा शिंदे यांना झालं होतं. त्यामुळे यावेळी ते मतदान खूप वाढणार आहे मोठ्या प्रमाणात आणि यावेळी विरोधक सगळे जरी एका बाजूला गेले तरी माळशिरस तालुक्यामध्ये त्यांना जेवढं मतदान होईल तेवढंच मतदान शरद पवार साहेब यांच्या गटाला होणार आहे.